अमरावती शहरातील कचऱ्याच्या समस्येने गंभीर रूप धारण केल्यानंतर अमरावती शहर काँग्रेस कमिटीने महानगरपालिकेवर जवाब दो आंदोलन छेडले. या आंदोलनाच्या दबावामुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांनी येत्या काही दिवसातच कचरा माफियांवर गुन्हे दाखल करून त्यांचा योग्य विल्हेवाट लावण्याचे सकारात्मक आश्वासन दिले आहे. काँग्रेसच्या सातत्यपूर्ण लढ्याला आणि जनतेच्या पाठिंब्याला हे मोठे यश म्हणून संबोधले जात आहे. अमरावती महानगरपालिकेतील निर्वाचित सदस्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रभागनिहाय ठेके संपुष्टात आले. त्यानंतर झोननिहाय कचरा काढण्याच्या कंत्राटात सर्व नियम, अटी व शर्तींचा भंग करण्यात आला. विशेषतः तत्कालीन आयुक्ताच्या मार्फतीने मनुष्यबळाची अट मुद्दामून काढून टाकण्यात आली. त्यामुळे शहरातील स्वच्छता व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून कचरा माफियांना भ्रष्टाचारासाठी खुली दारे उघडली गेली. निविदा जाहीर झाल्यापासून काँग्रेस पक्षाने याविरोधात सातत्याने आवाज उचलला. पक्षाने वारंवार सांगितले की मनुष्यबळाची अट काढणे हा षडयंत्राचा भाग असून कोट्यवधी रुपयांचा गबनाला प्रोत्साहन देणारे आहे. मात्र प्रशासक राजवटीत काँग्रेसच्या आंदोलने, निवेदने व बैठका असूनही स्थानिक लोकप्रतिनिधींनी व कचरा माफियांनी शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून ठेके मिळवले. यातून शहरातील दहा लाख नागरिकांच्या आरोग्याला सतत धोका निर्माण झाला आहे. काँग्रेसच्या वारंवार आंदोलनानंतर हे प्रकरण न्यायालयात गेले. न्यायालयाने स्वच्छेने सूचना दिल्या की नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याविरोधात भारतीय दंड संहिता I P C कलम दोनशे अडुसष्ट अंतर्गत गुन्हे दाखल करावेत. परंतु या सूचनेनंतरही कचरा माफियांवर कोणतीही कारवाई झाली नाही. ही गंभीर बाब लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाने या कचरा माफियांना कोण वाचविते असा सवाल उपस्थित केला आहे. सध्या आयुक्त शहर स्वच्छतेसाठी प्रयत्नशील असले तरी दररोज वृत्तपत्रात शहराच्या विविध भागात साचलेला कचरा, अस्वच्छता व ऑक्सिजन पार्क समोरील डम्पिंग ग्राउंड यांच्या बातम्या येत आहे. आयुक्तांच्या निर्देशांना धाब्यावर बसवणारे कचरा माफिया आता प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर गेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्याची वेळ आली, जी घटना प्रशासकीय व्यवस्थेची हतबलता दर्शविते. या पार्श्वभूमीवर अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महानगरपालिकेवर जवाब दो आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले. कचरा माफिया हटाव, अमरावती बचाव, कचरा माफियांना संरक्षण देणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध असो, जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो, कचरा माफियांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनानंतर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आयुक्त तथा प्रशासक यांना निवेदन सादर करून कचरा माफियांवर गुन्हे दाखल करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. लोकप्रतिनिधींचा दबाव जुगारून जनतेचा कचरा माफियांच्या विखाड्यातून मुक्त करावा अशी मागणी करण्यात आली. यावर आयुक्तांनी येत्या काही दिवसातच कचरा माफियांचा योग्य विल्हेवाट लावून गुन्हे दाखल करण्याचे सकारात्मक आश्वासन दिले. अमरावती शहरातील स्वच्छतेसंदर्भात काँग्रेस पक्ष नेहमी अग्रेसर राहील व जनतेच्या हितासाठी हा लढा असाच सुरू राहील असा विश्वास शहराध्यक्ष बबलू शेखावत यांनी व्यक्त केला. या आंदोलनात काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य नागरिक व स्वच्छता प्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
काँग्रेसच्या या यशस्वी आंदोलनासाठी अमरावती शहरातील जनतेला स्वच्छतेच्या संदर्भात मोठा दिलासा मिळणार असून कचरा माफियांचा काळा व्यवसाय लवकरच संपुष्टात येईल असा विश्वास व्यक्त होत आहे. याप्रसंगी प्रामुख्याने अमरावती शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी स्थायी समिती सभापती बाळासाहेब भुयार, माजी नगरसेवक प्रदीप हिवसे, माजी नगरसेवक सलीम बेग, माजी महापौर अशोक डोंगरे, आसिफ तवक्कल, प्रदेश सचिव नजीर खान बी, फिरोज खान, महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, युवा काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष निलेश गुघे, अब्दुल रफीक, पत्रकार सुजाता झाडे, शोभा रवींद्र शिंदे, वंदना थोरात, मैथिली पाटील, सुचिता वनवे, शिल्पा राऊत, संकेत कुलट, नितीन काळे, विक्की वानखडे, सुनील पडोळे, विजय वानखडे, गजानन जाधव, सुनील जावरे, गुड्डू हमीद, अफजल चौधरी, प्रभाकर वडसे, राजू भेले, गजानन राजगुरे, संजय बोबडे, प्रकाश पहुरकर, सर्वेश खांडे, रफिकभाई चिकुवाले, डॉक्टर मतीन अहेमद, डॉक्टर अबिद हुसेन, सादिक शहा, अभिनंदन पेंढारी, दीपक हुंडीकर, अविनाश पांडे, राजू मसराम, मोहम्मद साबीर, सुरेश रत्तावा, रमेश राजोटे, किरण सौरकर, प्रमोद इंगोले, संदेश जैन, सतीश मेटांगे, रोहन चिमोटे, अक्षय देशकर, विजय बर्वे, किशोर रायबोले, सौरभ तायडे, जुबेर भाई, मोहम्मद निजाम, कलाम ठेकेदार, प्रदीप अरबड यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित होते.